पारोडीकर आहेत आणि आठ वरती जोगवडीकर आहेत. सुटला गाड्या क्रमांक या मैदानातील चव्वेचाळीस सुटला आणि चव्वेचाळीस मध्ये सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारी लढत चालवली. आता इकडे सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
या ठिकाणी नवनाथ भीमाजी गायकवाड, यश बापूशेठ आंबेकर, सायली संतोष मोडक आणि सोहम जगदीश बापू शिंदे यांच्याकडून सनीला या ठिकाणी पाचशेचं बक्षीस आहे आणि समालोचक त्यांना पाचशेचं बक्षीस आहे. सनी आपलं पाचशेचं बक्षीस घेऊन जायचं आहे.
हा जाऊ द्या परत छप्पन मध्ये खाली. गाड्या क्रमांक चव्वेचाळीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी कुमार किरण सोनबा पालवे या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. वळवा पंचेचाळीस वळवा. एक लाख खंडोबा प्रसन्न आशुतोष अजय जाधव कलेढोण भूत. दोन ला ध्रुवी तुषार मुकादम शिर.